Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. Wagdari Vishwa 24 news reporter Hanumant Ghode. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा, वागदरी येथे नूतन शाळा व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. अध्यक्ष सौ रेखा विकास नडगेरी व उपाध्यक्ष श्री शिवशरणप्पा सुरोसे यांची निवड करण्यात आली. शिक्षणप्रेमी म्हणून सौ राजश्री शेळके यांची निवड करण्यात आली. त्याप्रसंगी माजी मुख्याध्यापक श्री चंद्रकांत यमाजी, श्री सावंत सर, सौ मोटे मॅडम, श्री माणिक हालकुडे, श्री सिद्धाराम सकंद, श्री राजीव मुदिनकेरी, श्री मृगेंद्र मुंदिनकेरी व भरपूर प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.